कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ऐतिहासिक व्यक्ती, थोर पुरुष, उच्च पदावरील व्यक्ती किंवा समाजातील कोणत्याही व्यक्तीबद्दल भावना दुखावतील अशी पोस्ट किंवा स्टेटस ठेवल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
आपल्याकडे सध्या सर्वत्र सण उत्सवाचा माहोल असून सर्वत्र अतिशय आनंदात आणि उत्साहाने सण साजरे केले जातात. परंतु काही लोकांच्याकडनं आक्षेपार्ह संदेश, मेसेजेस, व्हिडिओ, पोस्ट, त्याचबरोबर काही पिक्चरसुद्धा फॉरवर्ड केले जातात किंवा समाज माध्यमांवरती पोस्ट केले जातात. मला या निमित्तानं सर्वांना आवाहन करायचं आहे, ज्यामुळे महनीय व्यक्तींची, ऐतिहासिक व्यक्तींचा अपमान होईल, अवमान होईल, त्यांच्या चारित्र्याबद्दल आक्षेपार्ह काही लिहिलं जाईल, त्याचबरोबर काही राजकीय महत्त्वाच्या नेत्यांबद्दल काही आक्षेपार्ह लिखाण केलं जाईल, समाजामध्ये जाती जातीमध्ये काही तेढ निर्माण होईल, त्याच्यामुळं जर कुठे लोकांच्या भावना दुखावतील तर त्या संदर्भात अतिशय कठोर अशा प्रकारची कारवाई करण्याची भूमिका रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने ठेवलेली आहे. त्यामुळं मला आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करायची आहे की अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारच्या धार्मिक भावना दुखवणारा, इतरांचा अवमान करेल, इतरांच्या भावनांना ठेच पोचेल अशा प्रकारच्या कुठल्याही पोस्ट समाज माध्यमांवरती, जसं व्हॉट्सॲप आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे किंवा इतर अनेक समाज माध्यम आहेत, त्याच्यावरती सोशल मीडियावरती पोस्ट करू नयेत. अन्यथा रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं अशा लोकांवरती भारतीय न्याय संहितेचे वेगवेगळे कलम, त्याचबरोबर माहिती आणि तंत्रज्ञान कायदा याच्या जी कलमं आहेत त्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येईल आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. मी या निमित्तानं सांगू इच्छितो की रत्नागिरी जिल्ह्याची जे सायबर पोलीस स्टेशन आहे त्याची सोशल मीडिया लॅब सातत्यानं अशा लोकांच्यावरती नजर ठेवून आहे, अशा लोकांवरती पाळत ठेवून आहे आणि त्यांच्याबद्दलची माहिती सातत्याने घेण्याचं काम चालू असतं. असं एक या निमित्ताने मला सर्वांना सांगायचं आहे.